राजकीय, सामाजिक आणि आर्थिक घडामोडींचा आढावा पाहण्यासाठी नक्की पहा S B news channel.
मलिकवाड येथे हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक असलेल्या मोहरम सणाला उत्साहात प्रारंभ करण्यात आला. मलिकवाड परिसरात विविध ठिकाणी ताबूत पंजाची स्थापना करण्यात आली आहे. नुकत्याच पार पडलेल्या मरगुबाई देवीच्या मिरग यात्रेनिमित्त गावातील सर्व देवदेवतांना अभिषेक घालण्यात आला होता. यानंतर त्याच यात्रा कमिटीकडून मोहरम सणाला उत्साहाने प्रारंभ होताच हलगीचा निनाद एम बी केरुरे यांच्या मार्गदर्शनाखाली लेझिमचा अनोखा आविष्कार सादर करीत हजरत मालिक जानवली बाबा यांना गालिब घालण्यात आला आणि यावेळी येथील बाबू करजगे यांनी एकवीस तोळे चांदीची छत्री अर्पण करण्यात आली. यावेळी निवास करजगे, सिद्धप्पा सुतार, सदाशिव करजगे, वकील नाईक, बंडा मुल्ला, आसिफ मुल्ला, महादेव घाटे, अण्णाप्पा कुन्नुरे, कृष्णा जाधव, सुभाष करजगे यांच्यासह नागरिक उपस्थित होते. एस बी न्यूजसाठी अण्णासाहेब केरुरे.